कन्या रास. कन्या म्हटलं की डोळ्यासमोर येते लाजरी बुजरी गोरी गोमटी सुंदर अशी एक मुलगी. अर्थात कन्या राशीचा स्त्री असो किंवा पुरुष असतो यांच्यामध्ये हे सगळे गुणधर्म असतात. परंतु असं म्हणतात की कधी कधी स्त्रिया ह्या चिडचिड्या आणि खवचटपणाने वागतात. त्या पद्धतीने कन्या राशींच्या मंडळींमध्ये सुद्धा थोडा चिडचिडेपणा आणि खवचटपणा असतो, गोंधळलेलापणा असतो, भित्रेपणाही असतो. नको तिथं धाडस करायचं, नको तिथं घाबरायचं, ही देखील प्रवृत्ती असते. या मंडळींमध्ये बोलण्याची उत्तम क्षमता असते, कारण यांचा स्वामीच बुध असतो. त्यामुळं बुध हा वाचेचा कारक असल्यामुळे एखाद्याला कसं पटवायचं, स्वतःच्या शब्दशैलीने कसं गार करायचं हे या मंडळींना उत्तम जमतं. पण कधी कधी फालतू बाष्पळ बडबड ही कन्या राशीची मंडळी करतात, त्यामुळं यांच्याबरोबरची लोकं यांना वैतागून जातात. त्यामुळं कन्या राशींच्या मंडळींनी आपली वाचा जर योग्य कामामध्ये लावली तर ते एक उत्तम उद्योजक आणि यशस्वी व्यापारी होऊ शकतात. मार्केटिंग क्षेत्रामध्ये, काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये, वकिली क्षेत्रामध्ये या मंडळींचा हात कोणीही धरू शकणार नाही. ज्यांना दुकानदारी करायची आहे, माल विकायचा आहे, अशा मंडळींनी जसं मी सांगितलं टकल्याला सुद्धा कंगवा विकण्याची क्षमता ही या राशींच्या मंडळींकडे देखील असते. पण कन्या राशींच्या मंडळींनी किरकिरेपणा हा जर गुणधर्म सोडला तर त्यांच्या जीवनामध्ये सर्व आनंद आणि यशच असतो. यांच्या जन्माने यांच्या घरामध्ये आनंद निर्माण होतो. गरिबी असेल तर ती श्रीमंतीत कन्वर्ट होते. त्यामुळं कन्या, आपण म्हणतो की स्त्रीच्या पायाने, कन्येच्या पायाने माझ्या घरात लक्ष्मी आली, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो, कन्येची व्यक्ती ही लक्ष्मीकारक मानली गेली आहे. कन्या राशीच्या लोकांना एक अनुभव तुम्हाला माहिती आहे, एखादं दुकान असेल जिथं कोणी माशी पण नाही, तिथं ही मंडळी काही खरेदी करायला गेली की आपोआप दहा लोक त्या ठिकाणी जमा होतात. आणि मग कन्येच्या मंडळींना असं वाटतं, अरे इतका वेळ कोणी नव्हते आणि मी गेल्यानंतरच आले किंवा मी गेल्यानंतरच ही बाकीची कशी आली, तर तुमच्या पायात लक्ष्मी आहे म्हणून आली. कन्या राशीचा स्वामी बुध असल्यामुळं बुद्धीची देवता सरस्वती, गणपती आणि कोणतीही देवी ही तुमच्यासाठी उपयुक्त असं दैवत आहे. पन्ना हे तुमचं भाग्यरत्न आहे, ते उजव्या हाताच्या करंगळीत तुम्ही वापरू शकता. याशिवाय कोणत्याही देवीची केलेली उपासना, बुद्धीच्या देवतेची केलेली उपासना तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. हिरवा रंग देखील तुमच्यासाठी उपयुक्त असतो. तर अशा पद्धतीने बुधेच्या मंडळींनी किंवा कन्येच्या मंडळींनी थोडासा किरकिरेपणा सोडला, कन्फ्युजन माइंड सोडलं तर यांची निर्णय क्षमता देखील उत्तम असते. यांच्या जीवनामध्ये यांना हवं ते प्राप्त होतं, परंतु थोडं स्ट्रगल करावं लागतं. वयाच्या एकोणतीस किंवा एकतीस पूर्वी या मंडळींचं तितकंसं भलं होत नाही, मात्र एकतीस नंतर यांची गाडी सुसाट पळते. त्यामुळे तुम्ही कन्या राशीचे असाल तर टेन्शन घेऊ नका. एकतीस नंतर शेवटपर्यंत तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत तुम्हाला कशालाही कमी पडणार नाही.